नमस्कार, आज आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजमध्ये पाकातले एक किलोचे रव्याचे लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा लाडू पाहणा अगदी मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. अजिबात कडक स्वरूपाचा किंवा भुसभुशीत किंवा बसका झालेला नाही. मस्त असा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओवरून समजलंच असेल. असा परफेक्ट लाडू जर तुम्हाला तयार करायचा असेल ना तर व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासोबतच रव्याच्या तुलनेमध्ये पाक कसा तयार करावा, पाक तयार झाला आहे की नाही कसं चेक करावं हे सुद्धा सांगितलेलं आहे. या उलट जर तुमचा पाक बिघडला, तुमचं लाडूचं मिश्रण फारच पातळ झालं, लाडू बांधता येत नसेल तर काय करावे हे सुद्धा अगदी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचा लाडूसुद्धा अगदी परफेक्टच तयार होणार आहे. आज आपण वाटीने आणि वजनी असे दोन्ही प्रमाण मी व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे तुमचा लाडू शंभर टक्के परफेक्टच तयार होणार आहे. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आपण मागील दोन तीन दिवसापूर्वी दिवाळीच्या भरपूर रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, पाहिल्या नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जी नवीन रेसिपी अपलोड करेन ना त्याचं सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. पाकातले रव्याचे लाडू तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अगदी आपला जो झिरो नंबरचा बारीक चिरोटे रवा असतो ना तो घेतलेला आहे. आज आपण वजनी आणि वाटी असं दोन्ही प्रमाण पाहणार आहोत, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. आपली जी छोटी आमटीची वाटी असते ना त्या वाटीने वाटीचं माप सांगणार आहे आणि या ठिकाणी वजन देखील तुम्हाला करून दाखवणार आहे. हे पहा, बरोबर वाटीने माझं या ठिकाणी तीन वाट्या रवा भरलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये तो बरोबर अर्धा किलो भरलेला आहे. आज आपण बरोबर अर्धा किलो रव्याचे लाडू तयार करणार आहोत. तयार झाल्यानंतर हे लाडू एक किलोचे होतात. रवा घेताना सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एकदम झिरो नंबरचा बारीक चिरोटे रवा असतो ना तो घ्यायचा आहे. पॅकेटमधला रवा मी वापरलेला आहे. सुट्टा रवा वापरणार असाल तर एकदा चाळून घ्यायचा आहे. कधी कधी ना छोट्या छोट्या अळ्यासुद्धा असतात, कारण रवा फार जुना असतो त्यामुळे. आता आपण साखरेचं माप पाहूयात. वाटीने मोजून घेतली तर बरोबर या ठिकाणी माझ्या दोन वाटी साखर भरलेली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये पाहायला गेलं तर बरोबर चारशे ते चारशे वीस ग्रॅम आपल्याला या ठिकाणी साखर लागणार आहे. तीन वाटी बारीक रव्यासाठी दोन वाटी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अर्धा किलो रव्यासाठी या ठिकाणी आपल्याला चारशे ते चारशे वीस ग्रॅम साखर लागणार आहे, हे वजनी प्रमाण आहे. आता साजूक तूप किती लागणार? बरोबर या ठिकाणी आपल्याला ना वाटीने पाहायला गेलं तर पाऊण वाटी सेमी लिक्विड आपल्याला साजूक तूप लागणार आहे. म्हणजे अगदीच वितळलेलं नाही, थोडंसं थोडंफार घट्ट आणि थोडंफार वितळलेलं असं सेमी लिक्विड आपल्याला साजूक तूप या ठिकाणी वापरायचं आहे. आता वजनी प्रमाणामध्ये पाहायला गेलं तर बरोबर आपलं या ठिकाणी एकशे पंचवीस ते एकशे तीस ग्रॅम तूप भरलेलं आहे. जर तुम्ही सर्व साहित्य वाटीने मोजून घेणार असाल आणि एकदम घट्टसर साजूक तूप पाऊण वाटी मोजून घेतलं ना तर ते वितळल्यानंतर जास्त भरतं, त्यामुळे सुद्धा तुमचे लाडू बिघडू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, तूप घेताना थोडंसं पातळ आणि थोडं घट्ट असं सेमी लिक्विड तूप मोजून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं प्रमाण आहे ना अगदी परफेक्ट होणार आहे.
अशा प्रकारे वाटीने तीन वाटी बारीक रवा, दोन वाट्या साखर, पाऊण वाटी सेमी लिक्विड वितळलेलं तूप, एक मोठा चमचा वेलची पावडर आणि काही सुकामेवा लागणार आहे. वजनी प्रमाणामध्ये पाहायला गेलं तर अर्धा किलो रव्यासाठी चारशे वीस ते चारशे ग्रॅम साखर, एकशे पंचवीस ते एकशे तीस ग्रॅम साजूक तूप लागणार आहे. अगदी साधं सोपं गणित आहे हे पाकातले रवा लाडू तयार करण्याचे. आता आपण लगेचच लाडू तयार करायला सुरुवात करूयात. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रवा भाजण्यासाठी ना अशी खोलगट आणि जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे कसं रवा भाजताना तो बुडाला तळाशी लागत नाही. आणि अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घेतलेलं सर्व साजूक तूप एकदमच घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे, म्हणजे टप्प्याटप्प्यामध्ये घालायचं. म्हणजे कसं रवा भाजायला वेळ लागतो आणि रवा अगदी पटकन भाजला जात नाही. आपण एकदमच सर्व साजूक तूप घालून रवा भाजून घेतला ना तर रवा अगदी पटकन भाजला जातो, त्यामुळे ना तो अगदी खरपूस असा भाजला जात नाही, त्यामुळे लाडूसुद्धा व्यवस्थित चवीला लागत नाही. त्यामुळे टप्प्याटप्प्यामध्ये असं साजूक तूप घालायचं आणि रवा भाजून घ्यायचा, म्हणजे कसं रवा भाजायला सुद्धा जास्त वेळ लागतो आणि रवा अगदी आतपर्यंत खरपूस भाजला जातो. अशा प्रकारे आपण जे पाऊण वाटी साजूक तूप घेतलं होतं ना त्यापैकी अगदी थोडंसं साजूक तूप मी सुरुवातीला घातलेलं आहे. साजूक तूप चांगलं वितळून द्यायचं, गरम करून घ्यायचं आणि आपण जो घेतलेला रवा आहे ना तो संपूर्ण रवा या साजूक तुपामध्ये एकाच वेळी घालायचा आहे. घातलेला रवा तुपामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. काही छोट्या मोठ्या रव्याच्या गुठळ्या तयार होत, होत असतील ना तर त्या चांगल्या अशा चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला हा रवा ना अगदी कमी आचेवरती खरपूस भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना कुठेही मध्येच कढई सोडायची नाही, अगदी कमी आचेवरती सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही हा रव्याचा रंग पाहून घ्या, अगदी पांढरा आहे. आपल्याला मस्त असा गुलाबी रंगावरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आता हा हलवतच राहायचा आहे रवा. साधारणतः एक पाच मिनिटं आपण हा रवा कमी आचेवरती भाजून घेऊयात. एक साधारणतः पाच मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती सतत हलवत मी हा रवा भाजूनच घेत आहे. आता असं पाच मिनिटं रवा भाजून झाला की पुन्हा आपण जे घेतलेलं पाऊण वाटी साजूक तूप होतं ना त्यापैकी उरलेलं थोडंसं साजूक तूप आता ह्या स्टेपला घालायचं आहे. असं प्रत्येकी पाच पाच मिनिटाला आपल्याला थोडं थोडंसं तूप घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि रवा भाजून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, थोडं थोडं तूप घातल्यामुळे रवा अगदी खरपूस भाजला जातो आणि रवा भाजायला थोडासा टाईम देखील लागतो. त्यामुळे आपले जे लाडू आहे ना ते खाताना खूप चविष्ट लागतात, अजिबात खरखर लागत नाही, कच्चेपणा लागत नाही हे लाडू तयार करताना किंवा खाताना. हे पहा, आता हे घातलेलं साजूक तूप देखील पुन्हा रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कुठेही गॅस मोठा किंवा मध्यम ठेवायचा नाही, अगदी कमी आचेवरती सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरतीच रवा भाजून घ्यायचा आहे, तेव्हाच तुमचे लाडू अगदी चविष्ट असे तयार होणार आहेत. साधारणतः आपल्याला हा अर्धा किलो रवा भाजण्यासाठी सा पंधरा ते वीस मिनिटं तरी लागणार आहेत.
या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल दहा मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी हा रवा सतत हलवत भाजूनच घेत आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता सुरुवातीला ना आपल्या ह्या रव्याचा रंग खूप पांढरा होता, पण हलका हलका आता बदलू लागलेला आहे. हलका हलका बदामी गुलाबी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता पुन्हा आपले जे उरलेलं साजूक तूप आहे ना त्यापैकी थोडंसं साजूक तूप घालायचं आहे. साधारणतः आता आपण घेतलेल्या पाऊण वाटी साजूक तुपापैकी फक्त आपले पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचेच तूप उरलेलं आहे, ते आपण शेवटी वापरणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आता आपण सर्व साजूक तूप या ठिकाणी घातलेलं आहे, फक्त दोन तीन चमचे तूप उरलेलं आहे. आता हे सर्व साजूक तूप पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी कमी आचेवरती आणखी एक आपल्याला दहा मिनिटं तरी हा रवा भाजायला वेळ लागणार आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी कुठेही घाई करायची नाही, अगदी कमी आचेवरती सर्व कृती होऊन द्यायची आहे, तेव्हाच तुमचे लाडू अगदी चविष्ट असे तयार होणार आहेत. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल एक सतरा ते अठरा मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती हा आपण रवा सतत हलवत भाजूनच घेत आहे. आता पहा मात्र रव्याला मस्त असा गुलाबी बदामी रंग आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती तुम्हाला हा रवा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आणि आता रव्याचं टेक्स्चर जे आहे ना ते भाजल्यामुळे थोडंसं असं रवाळ देखील झालेलं आहे, आणखी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता जे आपलं दोन तीन चमचे साजूक तूप उरलं होतं ना त्यापैकी दोन चमचे साजूक तूप आपल्याला आता ह्या स्टेजला घालायचं आहे. जेव्हा जेव्हा म्हणजे जेव्हा शेवटी शेवटी हा रवा भाजून तयार होतो ना तेव्हा आपल्याला हे उरलेलं थोडंसं तूप घालायचं आहे आणि मात्र ना आणखी एक चमचा जे तूप उरलेलं आहे ना वाटीमध्ये ते आपण शेवटी घालणार आहोत, ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. घातलेलं एक चमचा साजूक तूप पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी कमी आचेवरती आणखी दोन मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे टोटल मला या ठिकाणी अगदी कमी आचेवरती वीस मिनिटं हा अर्धा किलो रवा भाजायला वेळ लागलेला आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये हे लाडू बनवणार असाल ना तर तुम्हाला वेळ जास्तीचा लागू शकतो. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, असा मस्त असा गुलाबी बदामी रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचा आहे रवा, अजिबात रव्यामध्ये कच्चेपणा राहायला नको. आता एवढाच रवा भाजायचा आहे, यापेक्षा जास्त काळपट करायचं नाही. यापेक्षा जास्त काळपट रंगावरती तुम्ही रवा भाजून घेतला ना तर तुमचे लाडू चवीला अजिबात चांगले होणार नाही. आता या ठिकाणी आपला रवा मस्त असा भाजून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. कढई ना फार गरम आहे, तळाला हे मिश्रण लागू शकतं, काळपट रंग येऊ शकतो रव्याला ना, म्हणून गॅस बंद केल्यानंतर सुद्धा साधारणतः एक दोन दोन मिनटं आपल्याला हे चांगलं असं हलवूनच घ्यायचं आहे, म्हणजे कसं आपला रवा खाली करपू म्हणजे करपणार नाही. आता या ठिकाणी आपला रवा भाजून तयार आहे. आता आपण लगेचच एका साईडला पाक तयार करायला सुरुवात करूयात. मध्ये मध्ये असा रवा हलवत राहायचा आहे, कढई गरम आहे लक्षात असू द्या. गॅस बंद केलेला आहे आता. आता आपण साखरेचा एक तारेचा पाक तयार करायला सुरुवात करूयात. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये आपण जी घेतलेली दोन वाट्या साखर होती ना ती संपूर्ण साखर या कढईमध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण दोन वाट्या साखर घेतली होती ना त्यासाठी बरोबर आपल्याला या ठिकाणी एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी एक वाटी घाला, यापेक्षा कमी पाणी जास्त घालू नका. थोडंसं जास्त झालं ना एक वाटीपेक्षा वरती, म्हणजे थोडंसं जास्त झालं तरी पण चालेल, पण अगदी कमी घालायचं नाही, लक्षात ठेवा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक वाटी पाणी घातल्यानंतर साखर जी आहे ना ती पाण्यामध्ये पूर्णपणे बुडालेली आहे आणि अगदी थोडंसं साखरेच्या वरती पाणी आहे. म्हणजे आपलं जे पाण्याचं प्रमाण आहे ना साखरेच्या तुलनेमध्ये एक तारेचा पाक तयार करायला ते अगदी परफेक्ट आहे. जर तुम्ही ह्यापेक्षा कमी पाणी घेतलं तर तुमचा पाक व्यवस्थित तयार होणार नाही. पाक जो आहे ना तो अर्धा किलो रव्यासाठी कमी होणार आहे आणि अगदीच जास्त घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. एक वाटीपेक्षा थोडंसं जास्त झालं तर चालेल, पण कमी अजिबात घ्यायचं नाही. आता ना आपल्याला या ठिकाणी एक तारेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा ना पाक तयार करायचं म्हटलं म्हटल्यावरती बऱ्याच महिलांना खूप टेन्शन येतं, पण तुम्हाला मी ना व्हिडिओमध्ये एक दोन सिक्रेट ट्रिक सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचा पाक अजिबात बिघडणार नाही. अगदी पहिल्यांदा पाक बनवत असाल ना तरीसुद्धा डोळे झाकून तुम्हाला हा पाक बनवता येणार आहे. आता मोठ्या गॅसवरती ना सुरुवातीला आपण ही घेतलेली जी साखर आहे ना ती पूर्णपणे वितळून घेऊयात. हे पहा, अगदी दोन तीन मिनिटांमध्ये साखर पूर्णपणे वितळलेली आहे. साखरेचे अजिबात खडे शिल्लक राहिलेले नाही. आता ना आपल्याला साखर वितळल्यानंतर साधारणतः एक पाच ते सहा मिनटं कमी आचेवरती हा पाक तयार करायला लागणार आहे. तुम्हाला थोडासा टाईम कमी जास्त लागू शकतो, तुमची गॅसची फ्लेम किती मोठी जा कमी जास्त आहे ना त्यावर थोडंफार डिपेंड आहे. आता ना आपल्याला या साखरेची ना मळी काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला जो पाक आहे ना तो आपल्याला एकदम स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता पाक स्वच्छ करायचं म्हटल्यावरती तो कसा तयार करायचा, आपण थोडंसं दूध घेतलेलं आहे, एक चमचा दूध घालायचं आहे आणि ना उकळी येण्याची वाट पाहूयात. हे पहा, उकळी आल्यानंतर ना भरपूर सारा वरती फेस आलेला आहे. जो फेस येतो ना तीच ही मळी असते. ती मळी ना आपल्याला अशी चमच्याने काढून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. असं केल्यामुळे काय होतं, पाक ना आपला एकदम स्वच्छ होतो आणि लाडूला रंग छान येतो, त्याप्रमाणे चव देखील छान येते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडंसं दूध घालायचं आहे. एक दोन वेळाच ही प्रोसेस करायची आहे, जास्त वेळ करायची गरज नाही आणि मळी काढून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे भरपूर सारी मळी या ठिकाणी निघालेली आहे. साधारणतः एवढी मळी निघालेली आहे. एक दोन वेळाच ही प्रोसेस करायची, जास्त वेळ करायची नाही. अशा प्रकारे मी दोन वेळा दोन दोन चमचे दूध घालून पूर्णपणे हा पाक स्वच्छ केलेला आहे. भरपूर सारी मळी या ठिकाणी निघालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला हा पाक जो आहे ना तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता साखर वितळल्यापासून साधारणतः एक तीन ते चार मिनिटं झालेली आहे. आपण आता चेक करून पाहूयात पाक तयार झाला आहे की नाही. आता पाक झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं, थोडासा पाकाचा एक दोन थेंब आहे ना एका प्लेटमध्ये काढायचा आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. गार करायचा आहे प्लेटमधले एक दोन थेंब पाकाचे. तोपर्यंत ना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती हा पाक शिजवतच राहायचा आहे. गार झाल्यानंतर आपण चेक करूया. दोन्ही बोटांच्या मध्ये असा ओढल्यानंतर पहा पाकाची एक तार निघत नाही आहे, अजून आपला एक तारेचा पाक तयार झालेला नाही. त्यामुळे आणखी साधारणतः मंद ते मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटं आपल्याला हा पाक तयार होण्यासाठी लागणार आहे.
या ठिकाणी साधारणतः साखर वितळल्यापासून पाच ते सहा मिनटं झालेली आहे. आपण आता पुन्हा पाक चेक करूया तयार झाला आहे की नाही. पुन्हा थोडासा पाक घ्यायचा आहे, प्लेटमध्ये चेक करायचा आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाकाची ना मस्त अशी एक तार निघत आहे. अगदी ह्याच पद्धतीने एक तारेचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. यापेक्षा पाक आहे ना तो पुढे जाऊ द्यायचा नाही. जर तुम्ही जास्तीचा पाक शिजवून घेतला ना तर तुमचे लाडू जे आहे ना ते अगदी दगडासारखे कडक बनतील आणि तुम्हाला लाडू बांधताच येणार नाही. आणि ह्या उलट कारण ना पाक पुढे गेल्यामुळे मिश्रण खूप कोरडं होतं आणि जर तुम्ही ह्या उलट पाक जर कमी शिजवून घेतला, एक तारेचा तयार केला नाही ना तर तुमचे जे लाडूचं मिश्रण आहे ना ते खूप पातळ होतं, व्यवस्थित सेट होत नाही, त्यामुळे तुम्हाला लाडू अजिबात बांधता येत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा पाक जो आहे ना तो अगदी व्यवस्थित तयार करायचा आहे. अगदी साधी सरळ सोपी पद्धत आहे. साखर वितळल्यानंतर पाच सहा मिनटं चांगला शिजवू द्यायचा आणि त्यानंतर असं दोन्ही बोटांच्या मध्ये घेऊन चेक करायचा. एक तार निघाली की समजावं तुमचा पाक हा तयार झालेला आहे. आता आपल्या ह्या ठिकाणी एक तारेचा पाक तयार झालेला आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण जे पाऊण वाटी तूप घेतलं होतं ना त्यापैकी मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं एक दीड चमचा तूप वाटीमध्ये अजूनही शिल्लक राहिलेले आहे. ते जे तूप आहे ना ते आपल्याला ह्यावेळेस आत्ता पाकामध्ये घालायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, पाक जो आहे ना त्याची शिजण्याची प्रोसेस स्टॉप होते. कधी कधी काय होतं पाक गरम असल्यामुळे आणखी तो एक तारेपेक्षा पुढे जातो, त्यामुळे सुद्धा तुमचे लाडू बिघडतात. असं तुम्ही एकदा पाक तयार झाल्यानंतर एक दीड चमचा तूप घालून पहा, तुमचे लाडू ना अगदी मस्त असे तयार होणार आहेत, अजिबात कडक वगैरे होणार नाही. आता आपण या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे. आता मात्र हा गरम गरम जो पाक आहे ना तो आपण सुरुवातीला जो रवा भाजून घेतला होता ना अर्धा किलो, तो सर्व पाक आपल्याला ह्या भाजून घेतलेल्या रव्यामध्ये घालायचा आहे. आता मी हा जो तयार केलेला पाक आहे ना तो सर्वच घालत आहे, थोडासा ठेवत आहे सेफर साईड म्हणून. आता हा घातलेला जो पाक आहे ना तो चांगला आपल्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करताना चांगलं असं हलवून घ्या अगदी तळापासून, म्हणजे कसं अगदी व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता घातलेला संपूर्ण पाक हा रव्याने शोषून घेतलेला आहे. मिश्रण ना अजिबात पातळ वगैरे झालेलं नाही. मला आता असं वाटत आहे हा जो उरलेला पाक आहे ना तो सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी लागणार आहे. प्रमाण पहा, अगदी मी परफेक्ट सांगितलेलं होतं. सर्व आपल्याला पाक या ठिकाणी अर्धा किलो रव्यासाठी लागलेला आहे. आता संपूर्ण पाक मी घालून घेतला आहे, चांगला असा रव्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. मिश्रण अजिबात जास्तीचं पातळ मला वाटत नाही. आपले लाडू जे आहे ना ते छान तयार होणार आहेत. मस्त असं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता असं छान असं मिक्स करून घेतलं ना की लगेचच आपल्याला ह्या ठिकाणी एक दीड चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि अगदी चिमटीपेक्षा थोडंसं कमी मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना की पदार्थाची चव आणखी वाढते. हे पहा, अशा प्रकारे वेलची पावडर आणि मीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं आपलं हे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला आत्ता जरी वाटत असेल ना बापरे किती हे पातळ मिश्रण आहे, तरीसुद्धा अजिबात घाबरण्याचं कारण नाही. तुमचे लाडू जे आहे ना ते खूप छान तयार होणार आहेत. रवा आहे, रवा जो आहे ना तो पाणी खूप शोषून घेतो, पाक शोषून घेणार आहे. त्यानंतर आपले जे लाडू आहे ना, लाडूचं मिश्रण अगदी परफेक्ट तयार होणार आहे, अजिबात घाबरू नका. आता साध आता ना ह्या मिश्रणावरती झाकण ठेवायचं आहे.
मी मुद्दामच तुम्हाला हे गॅसवरती मिक्स करून दाखवत आहे, पण या ठिकाणी गॅस कुठेही चालू नाही आहे. आपण जेव्हा रव्यामध्ये पाक घातला होता ना तरीसुद्धा गॅस चालू केलेला नव्हता. अजिबात या ठिकाणी गॅस कुठेही चालू करायचा नाही, लक्षात ठेवा. एकदा का गरम गरम पाक जो आहे ना तो रव्यामध्ये घालायचा आहे, गॅस कुठेही चालू करायचा नाही, लक्षात ठेवा. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक साधारणतः अर्धा तास आपण वाट बघूयात. प्रत्येकी पाच पाच मिनिटाला झाकण ओपन करायचं आहे आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, या मिश्रणाच्या ना गुठळ्या तयार होत नाही. नाहीतर काय होतं, एकदमच तुम्ही अर्धा तासानंतर ओपन करायला जाल ना तर बारीक बारीक गुठळ्या तयार झालेल्या दिसतील. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रत्येकी पाच पाच मिनिटाला आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं आपलं जे लाडूचं मिश्रण आहे ना तयार होईल आणि पाकसुद्धा एकसारखा असा मुरून होईल. फक्त आपल्याला दहा पंधरा मिनटं सुरुवातीचं असं करायचं आहे, पाच पाच मिनटं ओपन करायचं आहे आणि हलवायचं आहे, पूर्ण अर्धा तास करायचं नाही. चला तर आता पाच मिनिटानंतर मी हे ओपन करते. मस्त असं हे लाडूचं मिश्रण जे आहे ना ते मी हलवून घेत आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा थोडंफार मला हे घट्ट झालेलं वाटत आहे. आणखी अर्धा तासाने ना अगदी परफेक्ट होणार आहे, अजिबात बिघडणार वगैरे नाही. झाकण ठेवून आता आपण अर्धा तास वाट बघूयात.
या ठिकाणी साधारणतः अर्धा तास झालेला आहे. मिश्रण मी असं झाकून ठेवलेलं होतं. आता पहा अजूनही मिश्रण फार थोडंफार कोमट आहे. कोमट असतानाच आपल्याला ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण जो पाक घातला होता ना तो पूर्ण अशा लाडूच्या मिश्रणाने शोषून घेतलेला आहे आणि लाडू बांधण्यासाठी अगदी परफेक्ट असं मिश्रण तयार आहे. मुठीत घेऊन मिश्रण दाबल्यानंतर मस्त असा मुटका होतोय, याचा अर्थ समजलं असेल आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता हे कढईमधलं सर्व लाडूचं मिश्रण एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये मी काढून घेते. आता हे जे लाडूचं मिश्रण आहे ना ते चांगलं असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. छोट्या मोठ्या किती नाही म्हटल्या तरी गुठळ्या तयार होतात ना, त्यामुळे त्या अगदी चांगल्या असं मोडून घ्यायच्या आहेत. पण लक्षात ठेवा या मिश्रणामध्ये माझ्या अजिबात जास्तीच्या गुठळ्या झालेल्या नाही. अगदी साधारणतः पाच सहा मोजून गुठळ्या तयार झाल्या होत्या, त्या मी मोडून घेतलेल्या आहे. आपलं मिश्रण पहा अगदी खुसखुशीत आहे. अगदी लाडूसाठी ना असं खुसखुशीतच मिश्रण आहे, मिश्रण हवं असतं. बऱ्याच वेळा काय होतं अगदीच पातळ मिश्रण होतं, त्या मिश्रणाचे लाडू अजिबात बांधता येत नाही आणि कधी कधी ना इतकं भुसभुशीत होतं की ना लाडू वळतच नाही. आता हे मिश्रण अजूनही कोमट आहे. कोमट असतानाच आपल्याला याचे फटाफट लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे पहा थोडंसं मिश्रण मी घेतलेलं आहे आणि हातावरती छान असा लाडू गोलाकार बांधून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता लाडू पहा अगदी सहजरित्या बांधला गेला आहे. अजिबात मला जास्तीचा जोर वगैरे लावावा लागला नाही. आता काही काजू बदामचे काप आहेत ते मी लावून घेते, थोडा पिस्तासुद्धा लावून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये सुक्या मेव्याचे डेकोरेशन करू शकता, त्यामुळे ना लाडू दिसायला खूप छान दिसतो. हे पहा लाडू अगदी मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे, अजिबात बसका वगैरे झालेला नाही, छान असा तयार झालेला आहे. प्लेटमध्ये ठेवून देऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक दोन लाडू तयार करून दाखवते. आता काही महत्त्वाच्या टिप्स, पाक बिघडला, पाक कच्चा राहिला तर काय करावं?
आता हे पहा, जर तुम्ही एक तारेपेक्षा कमी पाक शिजवून घेतला याचा अर्थ असा आहे तुमचा पाक कच्चा राहिला आहे. आणि जर कच्चा पाक राहिला तर काय होतं, मिश्रण जे आहे ना लाडूचं ते खूप पातळ होतं, अजिबात लाडू बांधता येत नाही. तर अशा वेळेस काय करायचं माहिती का, तयार केलेले लाडूचं जे मिश्रण आहे ना ते साधारणतः आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आणि त्यानंतर बाहेर काढायचं. थोडंसं मिश्रण जे आहे ना घट्ट होतं आणि आपल्याला लाडू सहजरित्या बांधता येतात. हे मी मुद्दाम तुम्हाला सोल्युशन सांगत आहे कारण तुमचं साहित्य आहे, तुमचं जे लाडू आहे ते वाया जाऊ नये म्हणून. पाक कच्चा राहिला, पातळ झालं मिश्रण तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं पंधरा वीस मिनिटांसाठी आणि नंतर बाहेर काढून फटाफट लाडू बांधायचे. छान लाडू बांधले जातात. आता ह्या उलट दुसरं, जर तुम्ही एक तारेपेक्षा जास्त पुढे पाक शिजवून घेतला तर काय होतं, मिश्रण जे आहे ना ते खूपच भुस म्हणजे खूप भरभरीत होतं, म्हणजे त्या मिश्रणाचे ना लाडू बांधताच येत नाही, लाडू अजिबात वळत नाही. तर अशा वेळेस काय करायचं माहिती का, आता तशा मिश्रणामध्ये ना खूप सारे खडे झालेले असतात, म्हणजे रव्याचे ना खूप छोटे छोटे मोठे मोठे खडे होतात. तर त्यावेळेस काय करायचं, थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि ना मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं एक दोन वेळा पल्स मोडवरती आणि बाहेर काढायचं. तर काय होतं, त्या छोट्या मोठ्या गुठळ्या झालेल्या असतात ना तर त्यामुळे त्या मोडल्या जातात आणि आपल्या मिश्रणाला ना छान असं बाइंडिंग येतं आणि तुम्ही त्या मिश्रणाचे लाडू बांधून घ्या, छान असे लाडू बांधले जातात. तरीसुद्धा जर तुमचे लाडू बांधले जात नसतील ना तर काय करायचं, तयार केलेल्या ह्या लाडूच्या मिश्रणामध्ये म्हणजे जे खूपच भरभरीत मिश्रण तयार झालं आहे ना त्यामध्ये साधारणतः दोन तीन चमचे तूप गरम करायचं, तूप टाकायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरला लावून एक दोन वेळा फिरवायचं आणि लाडू बांधून घ्यायचे. छान असे लाडू बांधले जातात. दूध वगैरे शक्यतो घालू नका, कारण काय होतं दुधामुळे ना लाडू लवकर खराब होतो, म्हणून लाडू जास्त वेळ टिकवायचा असेल तर मी सजेस्ट करेन की दोन तीन चमचे तूप घाला, मिक्स करा आणि मिक्सरला एक दोन वेळा पल्स मोडवरती सर्व मिश्रण फिरवून घ्या. गुठळ्यासुद्धा मोडल्या जातील आणि बाइंडिंगसुद्धा येईल तुपामुळे. लाडू छान बांधले जातात, तुमचं साहित्य वगैरे अजिबात वाया जाणार नाही. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी दोन तीन लाडू तुम्हाला करून दाखवले, खूप छान असे लाडू तयार झालेले आहेत. मला या ठिकाणी साधारणतः अर्धा तास लागलेला आहे हे मिश्रण सेट होण्यासाठी. तुम्ही काय करायचं आहे, साधारणतः पंधरा वीस मिनिटांनी चेक करायचं आपलं मिश्रण परफेक्ट आहे का. बऱ्याच वेळा काय होतं, कधी कधी ना मिश्रण लवकर सेट होतं, तर अशा वेळेस अर्धा तासाची वाट बघायची नाही. पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला वाटलं की लाडू बांधण्यासाठी बांधण्यासाठी हे मिश्रण योग्य आहे ना, तर लगेच फटाफट लाडू बांधून घ्यायचे, अर्धा तासाची वाट बघू नका. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. बरोबर माझे या ठिकाणी अर्धा किलो रव्यामध्ये एक किलोचे लाडू तयार झालेले आहेत. तयार झाल्यानंतर ते एक किलोचे भरतात. जर तुम्हाला एक किलोचे लाडू तयार करायचे असतील ना तर मी सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य घ्या, तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही. आज आपण वाटी आणि वजनी असं दोन्हीही प्रमाण पाहिलेलं आहे, त्यामुळे तुमचे लाडू बिघडण्याची अजिबात शक्यता नाही.
लाडू पहा, तुम्हाला मी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे आणि ना छान असं मऊसूत तयार झालेला आहे. अजिबात भुसभुशीत किंवा भुरभुरीत तयार झालेला नाही. अगदी तोंडात घालताच विरघळणारे असे आपले हे पाकातले रवा लाडू तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.